आपण पाहत आहात maharashtranewsmarathi. एक ध्येय परिवर्तनासाठी.
हा. अ, आपण ड्युटीवरती आहेत का आता? आपण इथे बसलो
मी माझं पेन्शन पाहिजे.
पेन्शनचा सीसीटीव्ही कॅमेरा आहे ना जेवढा असेल ना ते काढतो दररोज तुम्ही बसताय हे परिपत्रक आहे तुम्हाला माहिती आहे प्रशासकीय कार्यालयामध्ये आयडी घालून बसायचं असतं तुम्ही रिटायर झाले तरी तुम्ही इथे बसता कशाला आता बसता पेन्शनचा इथे होतो पेन्शनचा इथे होतो का पेन्शनचा इथे इथे तुम्ही कसे काय बसले तुमचे जेव्हा काम करायचं होतं ना तेव्हा काम करत नव्हते तुम्ही समजलं ना जेव्हा तुम्हाला इथे नोकरीमध्ये होते तुम्ही तेव्हा तुम्ही तुमचं काम करत होते का तेव्हा काम करत नव्हते बरोबर आता सुद्धा तुम्ही बसताय पेन्शन म्हणजे तुमचा रिटायरमेंट झालेली आहे ना तर इथे बसून काय करायचे तुम्ही दलालीचं काम करताय इथे अरे केले आमच्याकडे रेकॉर्डिंग आहे हा तुम्ही हे धंदे करताय गरज नाही म्हणजे काय तुम्ही इथे काय बसताय हे तुमचं जागा आहे का तिथे बसायची
हम्म. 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 हॅलो मी माझं पेन्शन पाहिजे मी आलो होतो आस्थापनात होते आस्थापनात होते आस्थापना मी आता हम्म. हम्म. बरोबर माझे अडकले पेन्शन. नाही काय गरज नाही. मला नाही करा तुम्ही करा तुम्ही नाही काय गरज नाही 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 माझी जागा नाही. मी आलो सहज बसलो चाललो घरी चाललो
हा? कुठे कुठे बस इथे का बसता तुम्ही दररोज इथे का बसता या कॅबिनच्या आतमध्ये तुमची जागा आहे?
दररोज नाही बसत आजच बसतो आजच बसतो दररोज नाही बसत
तुमची जागा आहे हे रिटायर्ड झालेत ठीक आहे तरी त्यांच्या कॅबिनच्या इथे ते बसतात आणि त्यांचे जे कोण मध्यस्थी येतात दलालीचं काम हे करत बसतात गरज आहे का साहेब तुम्हाला बोललो ना रेकॉर्ड काढूया का सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये किती दिवस तुम्ही इथे बसता म्हणून
हम्म. काही गरज नाही मला मला गरज नाही दलालीची करा ना, करा ना, करा ना हा, करा ना.
आयडी कशाला इथे नाही आयडी कसा असणार तुमचा तुमचं रिटायर्ड झालेले आहेत ना पण कशाला ते आयडी पण तुम्ही रिटायर्ड आहे तुम्ही आता नाहीये या विभागामध्ये कामाला तरी इथे येता गरज आहे का परिपत्रक आहे प्रत्येक प्रत्येक विभागामध्ये रिटायर्ड झाल्यानंतर पण लोक इथे बसतात आणि दलालीचं काम करतात जेव्हा यांची नोकरी होती तेव्हा यांनी काय कोणाचं काम केलेलंच नाहीये पैसे खाण्याचं कामच केलेलं आहे आता सुद्धा ते करतायत तर या बोला हम्म.
I D नाही I D नाही. I D माझ्याकडे माझ्याकडे माझे I D आहे तर आहेच माझ्याकडे नाही माहिती माहिती आहे मला गरज नाही मला माझं पेन्शन पाहिजे मी आ- यांच्याकडे चाललोय ना मी त्यांच्या आस्थापना माझ्या फाईलसाठी आलो होतो की नाही मी आज
यांच्याकडे हे कोण आहे साहेब हे अं, कोण आहे हे कोण आहे हे तुमचं नाव बोलत आहे
फाईलसाठी आलो होतो की नाही
आता आहे कधी होते किती महिने होते यांचा काय संबंध आहे हे बोला
नाही आता नाही
आस्थापना अधीक्षक घेतलं ते आस्थापनाचं काम ते
हा तर आज पण रिटायरमेंटचं तुम्ही बघताय यांचं यांचं काय पीएफ
आता नाही
पेन्शन
काय पेन्शन अडकलंय तुम्ही का- करणार होते तुम्ही जबाब देता तुम्ही रेकॉर्डवरती जबाब देता साहेब रेकॉर्डवरती जबाब देता का की तुम्ही यांचे कामं करत होते मला त्याचे डॉक्युमेंट रिलेटेड आता दाखवा
पेन्शनची फाईल दिली आणि
पेन्शनची फाईल दिली एवढं सांगू शकतो.
कधी दिले हो का- कशाला खोटं बोलताय दररोज बसता उगाच यांना वाचवायला तुमची नोकरीची तुम्ही हे करून घेऊ नका.
मागे दिले ते. नाही नाही तुम्ही त्या विचारा आमच्या
हो ऐका ना तुम्ही जबाब घेता का यांची तर रिटायरमेंट झालेली आहे तुम्ही आता कामाला आहे उगाच यांना वाचवण्यासाठी तुम्ही जाता हा नाही कसं आहे कशाला हा हे इथे बसून काय करताय तुम्ही बघितलं पाहिजे ना लोकांचे दलालीचे काम करताय
नाही मला जे विचारलं तेवढं मी सांगतो बाकी दुसरं काही नाही सांगतो नाही, आमच्या आमचे अधीक्षक आहेत ना.
येऊन येऊ नका म्हणजे तुम्ही कशाला येता इथे?
एक मिनिट सर
हा, अरे साहेब जेव्हा काम होतं ना ऐका ना जेव्हा काम होतं ना तेव्हा लोकांचे कामं केलेत का घरात घरात पैसे कमी पडलेत का रिटायरमेंटचे होईल ना सगळं काय बरोबर ना तो प्रोसेस काय इथे प-
होईल मग अर्धा वर्ष होणार पेन्शन नाही म्हणून येतो.
इथे म्हणजे अच्छा कोणाचं पेन्शन मिळत नसेल तर लोक येऊन इथे काम करतात का हो साहेब असं असेल ना तर तुम्ही पगार जेव्हा अ, घेत होते ना तेव्हा व्यवस्थित काम करायला पाहिजे जेवढे तक्रार आम्ही दिलेत ना त्याच्यावरती तुम्ही कारवाई नाही केली आहे आता सुद्धा दुसऱ्यांचे जे फायली असतात ना त्याच्यामध्ये मध्यस्थी करण्याचं काम तुम्ही करता रेकॉर्ड आहे आमच्याकडे गरज नाही म्हणजे काय हे प्रशासनाने का काढले माहितीये का तुमच्यासारखे लोक इथे बसतात ना म्हणून काढलेले आहेत आयडी घातलं पाहिजे तुम्ही पळून न जाता आता प्रत्येक विभागामध्ये मी तुम्हाला सांगतो प्रत्येक विभागामध्ये ना एक ना एक अधिकारी असा असतो तो रिटायर्ड झालेला असतो निलंबित असतो पण तो त्या जागेवर बसतो लोकांना ते कळत नाही ते मध्यस्थी करतात त्यांच्याकडून पैसे घेतात आणि हे सगळे दलालीचे कामं करतात इथे जेव्हा त्यांची नोकरी होती ना तेव्हा ते काम करायला पाहिजे होतं ना ते सोडून आता बघा प्रत्येक दररोज ते त्या कॅबिनमध्ये बसतात दोनदा त्यांना सांगितलंय साहेब तुम्ही इथे का बसताय तरी सुद्धा नाही नाही आमचं काम आहे काम आहे खोटं बोलताय आम्ही ऑन डॉक्युमेंट त्यांचे पूर्ण पुरावे आम्ही सादर करू आणि हे परिपत्रक आहे प्रत्येक पोलीस <clears throat> हे तुम्हाला दाखवतो या परिपत्रकमध्ये असं म्हटलेलं आहे की सरकारी कर्मचारी जे कोण असेल त्यांनी आयडी घालणं हे बंधनकारक आहे हे जाणून बुजून आयडी घालत नाही आता आपल्याला समजत नाहीये की कोण अधिकारी आहे कोण अ, बाहेरचा कॉन्ट्रॅक्टर आहे म्हणून तर याविषयी आता गंभीर विषय आहे या विषयावरती आम्ही रीतसर तक्रार देणार आहेत आणि पुढे जे काय विषय असेल ते लोकांसमोर मी मांडणार आहे धन्यवाद.
काय करायचं?